आता तुला जे काही जितकं काही सांगायचंय ते अगदी मनमोकळेपणानं सांग. आकुर्डी तालुक्यातल्या पेढीला म्हणजे आमच्या गावात दरवर्षी म्हसोबाची जत्रा भरती. म्हणून माझ्या गावाला म्हसोबाची पेढी म्हणत्यात. जुना काळी या गावात लोकांना कर्ज देणाऱ्या मारवाड्याची मोठी पेढी होती म्हणत्यात. लहान वस्तीचं गाव झालं अन त्याला नाव पेढी पडलं. तिथला मी. फक्त तालुक्यातलेच नाही तर अख्ख्या जिल्ह्यातले हजारो भाविक दरवर्षी या जत्रेला येत्यात. म्हसोबाचं दर्शन घेत्यात, हौस मजा करत्यात अन आपापल्या उद्योगाला निघून जात्यात. ही जत्रा सलग तीन दिवस चालती. पहिल्या दिवस महाआरतीचा, दुसरा नवसाचा म्हणजे कंदुरीचा आणि तिसरा कुस्त्यांच्या फडाचा. पेढी गाव आकुर्डीहून पवना तालुक्याकडे जाणाऱ्या रस्त्यावर, आकुर्डीपासून चार पाच मैलांवर. अमृतनगर जिल्ह्यातले पवना अन आकुर्डी हे दोन्ही तालुके तसे इतर तालुक्यांच्या मानानं दुबळे अन बारमाही दुष्काळी. अगदी नावालाच कुठंतरी बागायत. उन्हाळ्यात तर सगळीकडे नुसता रखरखाट असतो. माझ्या मायबापानं कोंड्याचा मांडा करून मला वाढवलं. पोटाला चिमटा देऊन शिकवलं. बापाची नावालाच अडीच एकर बरडाची जमीन. माझ्या बापाच्या आजपर्यंतच्या हयातीत तिथं दोन पोतंसुद्धा धान्य झाल्याचं आठवत नाही. माझ्या बापाची गावच्या चौकात एक चहाची टपरी होती. जोडीला भजी, वडापाव पण बनवायचे. त्याच मिळकतीवर कसंतरी घर चालतंय. आबा म्हणजे माझा बाप कुठं बाहेरगावी गेलेला असला तर मी चहाच्या दुकानावर काम करायचो. आई मिळन ते मजुरीचं काम करत असती. मी ग्रॅज्युएट होऊन मिलिटरीत नोकरीला लागल्याचं कधी कधी माझ्या बापाला सपान पडतं. त्याचं सपान पुरं करण्यासाठी माझी धडपड चालू होती. माझ्या गावच्या म्हणजे पेढीच्या पूर्वेला सपाट जमिनी अन उत्तर दक्षिणेला सारा डोंगराळ भाग. आमच्या तालुक्यातले बरेच गरीब लोक औसा, रामपूर अन धानोरा सहकारी साखर कारखान्याला ऊस तोडणीच्या कामाला जात्यात. तेवढीच सहा महिने माणसांच्या अन जनावरांच्या पोटाची सोय. पवना अन आकुर्डी दोन्ही तालुक्यांची जमीन निकस भुरमाट अन कोरडवाहू. म्हसोबाच्या जत्रेच्या वेळी ऊस तोडणीसाठी फिरतीवर गेलेले कामगार सवड काढून देवाच्या दर्शनाला येतात. मग तसंच गावी जाऊन गावाला भेटत्यात. प्रत्येकाचं एक दोन माणूस गावावर असतंच. म्हणायला खेड्याची जत्रा, पण दरवर्षी तमाशा अन रहाट पाळण्यापासून ते अनेक लहान मोठे करमणुकीचे खेळ न चुकता येत्यात. या तीन दिवसात आमच्या गावाचा नूरच बदलतो. गावाला भारी शोभा येती. जत्रेकऱ्यांनी अख्खं गाव फुलून जातं. जत्रेच्या निमित्तानं खतावलेले जीव एकमेकांना भेटत्यात. जत्रेत बहिणी बाळांच्या गाठीभेटी होत्यात. सोयरे धोयरे भेटत्यात. गेल्या वर्षी मी बी एच्या दुसऱ्या वर्षात होतो. सालाबादाप्रमाणं त्या सालीबी पेढीला म्हसोबाची जत्रा भरली होती.
जत्रेच्या दुसऱ्या दिवशी मी केरू अन मधू या दोन मित्रांबरोबर जत्रला जायचं ठरविलं. हे दोघंही मित्र ठार अशिक्षित. शेती करणारे, पण जीवाला जीव देणारे. त्यांना पण तालमीचा नाद आहे. हीच समान आवड आमच्या मैत्रीची कारण ठरली. केरू खेळायला डावखा, पुढचा पैलवान घोरपडीत घेतला म्हणजे चित केलाच समजा. मधू खोपडीत पटाईत. कुस्तीचे हे दोन्ही डाव त्यांनी मला शिकवले. आमचा तिघांचा वस्ताद एकच, सुलेमान पठाण. त्याला अख्ख्या तालुक्यात पठाण वस्ताद म्हणत्यात. त्यानं एकेकाळी कुस्तीत जिल्हा गाजिवला होता. त्याच पेढीत सायकल अन मोटारसायकल रिपेअरिंगचं गॅरेज हाय. गॅरेज पवना आकुर्डीच्या रस्त्यावरच असल्यामुळं चांगलं चालतं. निदान एक पोरगा अन एक पोरगी, तो आणि बायको यांची गुजराण होतीय. त्याच्या गॅरेजवर गावातली रिकामटेकडी माणसं नेहमी चकाट्या मारीत बसत्यात. आम्हा तिघांपैकी एक तरी शागिर्दानं गावातली शेवटची मानाची कुस्ती मारावी अशी पठाण वस्तादची दांडगी इच्छा. त्याच्या मनात एक सल होता. तो मात्र वस्ताद कधी बोलून दाखवीत नसत. जत्रेचा दुसरा दिवस. जरासं ऊन उतरल्यावर मी तयारी केली. ठेवणीतला पोशाख घातला. अत्तराची मला भारी आवड. पठाण वस्ताद कुठूनतरी अगदी प्युअर अत्तराची बाटली माझ्यासाठी घेऊन यायचे. त्यांना मातर मोगरा आवडतो. बगलेत अन शर्टावर अत्तराचा हलका फाया मारला. सगळीकडं घमघमाट सुटला. केरू अन मधूसह माझ्याच मोटारसायकलीवर टिबलशीटानं जत्रकडं निघालो. एप्रिलचं अन एप्रिलचं ऊन अजूनही चटकतच होतं. एका ठिकाणी मोटारसायकल लावून आम्ही जत्रत घुसलो. पहिलं म्हसोबाच्या देवळाकडं गेलो. मंदिरापुढं चांगलीच गर्दी होती. दर्शन घ्यायला तासभर गेला. तवार सूर्यानं डुब्बी मारली होती. पालापालानं फिरू लागलो. सांजकडा मालवून कडूसं पडलं. जत्रेतले दिवे चमकू लागले. लोकांचा गोंगाटा आणखी वाढला. गाढवाच्या खेळाच्या तंबूवरचे, रेलगाडीच्या तिकीट खिडकीवरचे, मौत का कुवाच्या शेंड्यावरचे कर्णे मोठमोठ्याने वरडत होते. मधू म्हणला, रावशा चल रहाट पाळण्यात बसू. निघालो आम्ही पाळण्याकडं. पाळणा गर्र गर्र फिरत होता. तिथं बी एक कर्णा जोरजोरानं वरडत होता. आमच्या म्होरं दोन मध्यम वयाच्या बाया, एक म्हातारी अन दोन पोरी रांगीत उभ्या होत्या. त्यातली एक पोरगी तर चौ तेरा चौदा वर्षाची असल आणि दुसरी असल अठरा एकोणीस वर्षाची. कपड्यावरून गरीब घरच्या वाटत होत्या. दोन्ही पोरींपैकी थोरली पोरगी दिसायला उजवी होती.
कमानीदार बांधा, लांबसडक काळेभोर अन दाट केस, हलकासा सावळा रंग, जरासा उभट चेहरा, धारदार नाक, हरणासारखे आकर्षक टपोरे डोळे, उसातल्या कोवळ्या शेवरीसारखी शेलाटी अंगका अंगकाठी. तिचं दिसणं, तिचं बोलणं, तिचं हसणं सारंच मनाला येड लावणारं होतं. तिचा स्वभाव डोंगरातून वाहणाऱ्या नितळ वढ्यातल्या पाण्यासारखा चंचल वाटत होता. पहाटेच्या येळी नाजूक नि आलवरपणे फुललेल्या के कळीसारखं तिचं शरीर फुललं होतं. सारंच कसं अगदी घायाळ करणारं होतं. संगच्या पोरीबरोबर तिची सारखी बडबड सुरू होती. माझी नजर तिच्यावर पडली अन तिथंच खिळली. भानच हरपलं माझं. एकटक तिला पाहत होतो मी. केरू अन मधूबरोबर असल्याचंही विसरलो. मी तिच्याकडं पाहत असल्याचं तिच्या गावी नव्हतं. ती तिच्याच नादात होती. मैत्रिणीबरोबर गप्पा मारताना ती पुन्हा पुन्हा ओढणी सावरून छातीवर नीट घेत होती. मधूनच केसांची बट मागे करीत होती. एकदा तिनं ओढणी सावरता सावरता एक टोक माझ्या तोंडावरही आलं. माझ्या उरात अनामिक झंकार उठला. आता मी तिच्याकडं एकटक पाहतो हे तिच्या ध्यानात आलं. रहाट पाळण्याची नवी बारी सुरू झाली. एक एक पाळणा खाली होऊन पुन्हा भरू लागला. एका पाळण्यात सहा शीटा, एका बाजूला तीन आणि दुसऱ्या बाजूला तीन बसवली जात होती. ती तरुणी, तिची मैत्रीण आणि एक म्हातारी एका बाजूला आणि आम्हा तिघांना दुसऱ्या बाजूला एकाच पाळण्यात बसवलं. हा मोठा योगायोगच होता. अगोदरची शीट उतरत होती, नव्यानं शीट भरत होती. भरलेले पाळणे वर सरकत होते. आमचा पाळणा जेव्हा अगदी वरच्या टोकाला गेला तेव्हा तिथून अख्खी पेढी आणि पेढीची जत्रा दिसत होती. आमचा पाळणा म्हसोबाच्या देवळाच्या कळसाच्या बी वर गेला होता. लुकलुकणाऱ्या विजेच्या दिव्यांनी आकाशातलं चांदणं जमिनीवर अंथरल्यासारखं वाटत होतं. पाळणा भरला अन पाळण्याचं इंजिन जोरानं फुरफुरलं. पाळण्यानं गती घेतली. गती वाढू लागली. म्हातारी दम रोखून बसली. मात्र पोरी चेकाळू लागल्या. मोठ्या पोरीवर माझी नजर नकळत घुटमळत होती. तिला वरखाली पाहत होतो. मी तिच्याकडं सारखं पाहत असल्याचं तिच्या पण चांगलंच ध्यानात आलं. पण माझ्याकडं दुर्लक्ष करून ती हसत होती, वरडत होती. तिच्या वेणीतून काही केस सैल होऊन वाऱ्यावर उडत होते. कपाळावर, तोंडावर घुटमळत होते. ती त्यांना सारखं मागं सारीत होती आणि सारताना नजरेच्या एका कोपऱ्यातून झटकन मला पाहून घेत होती. तीही माझ्या नजरेचा आणि मनाचा अंदाज घेत होती. मोठासा उसासा घेताना छातीबरोबरच तिचे चुडीदार कमिजातले टच्च असे उरूज वरखाली होत होते. त्यांच्यावरची ओढणी सारखी नकळत खाली सरकत होती. त्यामुळे तिचं तारुण्य आणखीनच खुलून दिसत होतं.
कमरेपर्यंतच्या काळ्याभोर दाट केसांनी तिच्या तारुण्यात अधिकच भर घातली होती. मधूनच ती मैत्रिणीला घट्ट चिकटून बसत होती. अल्लड अन अवखळपणा तिच्या रोमारोमात दिसत होता. पाळण्याची गती वाढत अन वाढतच होती. पाळणा वर जाताना पोटात हवा भरते असं वाटे तर खाली येताना आपल्या पोटातली सारी हवा कुठून तरी सर्रकन बाहेर पडते. त्यामुळे सारं शरीर पतंगासारखं वाटत होतं. मधू अन केरू पण ओरडत होते. मी त्यांना नावालाच साथ देत होतो. तसं माझं लक्षण त्यांच्याही ध्यानात आलं होतं. मी अंगावर मारलेला अत्तराच्या फायाचा सुगंध पाण्यात पाळण्यात दरवळत होता. लेका रावशा, तुझा पाळणा भलतीकडेच उडू राहिला वाटतं, मधू म्हणला. मी नुसता हसलो. न ऐकल्यासारखं केलं. मात्र त्या पोरीनं मध्याचं बोलणं ऐकलं. तिने एकदा माझ्याकडं अगदी डोळे खवून पाहिलं. मी पण नजरेला नजर भिडवली. तिच्या नजरेतली लाज ओठांवर उतरली. तिचं हलकसं अल्लड हसू माझ्या हृदयात खोलपर्यंत रुतत गेलं. तिने अलगद नजर खाली घेतली तेव्हा तिचे दुंभ दुभंगलेले रसाळ ओठ हळूवार मिटले. हसू मात्र त्यावर तसंच रेंगाळत होतं. ती ओढणीनं छाती झाकीत होती. खट्याळ वारा तिला सतावत होता. पाळण्याची गती मंद होऊ लागली. पोरीच्या आपसातल्या बोलण्यावरून त्या माझ्या गावाशेजारीच अडीच तीन मैलावरच्या मानगवडींच्या असल्याचं कळलं. मोठ्या पोरीचं नाव उज्ज्वला आणि तिच्या मैत्रिणीचं शकुंतला असल्याचं माहीत झालं. गोऱ्या, सुंदर, नाजूक अन बांधीव पोरी अन बाया मोठ्या शहरातच असल्याचा माझा भ्रम दूर झाला. इतकी सुंदर तरुणी मानगौंडीसारख्या खेड्यातही जन्मू शकते. फुलानं कुठं फुलावं हे त्याच्या थोडी हाती असतं. ते तर निसर्ग ठरवितो ना. पाळण्याची गती कमी होत गेली. पाळण्यातून उतरताना तिचा तोल गेला तो माझ्याच खांद्यावर. तिचा खांद्याचा स्पर्श माझ्या छातीला झाला. तोल सावरताना हाताला हात लागले. रावशा, सांभाळ रे बाबा, तोल जातूय, केरू म्हणला. अरे वयच हाय हे तोल जायचं, मधूनं फोडणी दिली. पोरीच्या कपाळावर हलकीशी आठी उमटली. तिला त्याचं बोलणं आवडलं नसावं. घरंदाज पोरींना असला थिल्लरपणा नाहीच आवडणार. मध्या, गप की जरा, मी वरडलो. आयला, आत्तापासूनच, केरू हसत म्हणला. उज्ज्वलाच्या हाताचा हलकासा स्पर्श अंगावर रोमांच उठवून गेला. आम्ही म्हातारीला पाळण्यातून उतरण्यासाठी मदत केली. त्या बाया आणि पोरी बाहेर पडल्या. रहाट पाळण्याच्या शेजारीच एक गोंडीन दुकान पसरून बसली होती. तिच्या समोरच ब्रेसलेट अन कड्याचं दुकान होतं. मी मुद्दामच चैन कड्यांच्या दुकानात घुटमळलो. आता माझ्या डोक्यात उज्ज्वलाचं फिरू लागलं. गोंडणीकडून उज्ज्वलानं तिच्या हाताच्या कांबीवर जाईचं फूल गोंदून घेतलं. मग मीही गोंडणीच्या दुकानावर गेलो. उज्ज्वलाची आई गोंडणीला तिचं दाम देत होती. ए मावशे, माझ्या पण हातावर एखादं फूल काढ की, मी गोंडणीला म्हणालो.
सांग की बाबा, कोणतं फूल काढू ते? जाई, चाफा, गुलाब, कमळ? नको, फूल नको, फुलाचं नाव काढ. कोणत्या? गोंडीनं विचारलं. हां, उज्ज्वला. तसं उज्ज्वलानं चमकून माझ्याकडं पाहिलं. कदाचित तिला हा माझा वेडेपणा वाटला असावा. मी मुद्दाम तिच्याकडं न पाहिल्यासारखं केलं. आईला, हे गेलं गड्या कामातून, केरूच्या कानात मधू हळूच म्हणला. आ, हे कोणत्या फुलाचं नाव हाय? गोंडीनं विचारलं. हाय एका नाजूक फुलाचं, असं गोंदिव की ते हातावरून आणि हृदयातून कधीच मिटलंच नाही पाहिजे, मी म्हणलो. उज्ज्वलानं पुन्हा चमकून माझ्याकडं पाहिलं. गालात जरासं हसली फक्त. येडंच दिसतंय जरा, तिच्या चेहऱ्यावरचा भाव बोलत होतं. मला काय लिवायला येतं का दादा, दे की तूच लिहून, गोंडीन म्हणली. मी एका कागदावर नाव लिहून दिलं. लिहिलेली अक्षरं गोंडीन माझ्या हाताच्या कांबीवर मशीननं काढू लागली. त्या जागेवर झिंझिण्या उठत होत्या. हलकीशी आग बी होत होती. पण उरात लागलेल्या आगीपुढं ती काहीच नव्हती. मावशे, आता हे नाव माझ्या हातावरून आणि ह्या नावाची पोरगी माझ्या मनातून कधीच मिटणार नाही ना? गोंडणीला पैसे देत मी विचारलं. नाही मिटणार, गोंडीन उत्तरली. गोंडणीच्या दुकानापुढून निघताना उज्ज्वलानं माझं बोलणं ऐकलं. पुन्हा हलकंसं हसली आणि मान वळवून पुढं चालू लागली. मला खात्री होती ती पुढं जाऊन पुन्हा निदान एकदा तरी मागं वळून नक्की पाहणारच. मी तिच्या पाठमोऱ्या बांध्याला पाहत होतो. आह, सिनेमातली नटी तरी असन का अशी? तिनं जर मागं वळून पाहिलं तर मी समजणार होतो की माझ्याविषयी तिचं मन कुठंतरी जरासं का होईना खुललंय. आणि खरंच थोडंसं पुढं गेल्यानंतर तिनं पुन्हा मागं वळून पाहिलं. मला हेच हवं होतं. नजरानजर झाली. मी तिला निरोपाचा हात हलवला. ती खुदकन गालात हसली आणि वेणीला झटका देत गर्दीत पुढं वळली. उज्ज्वला जत्रेतल्या गर्दीत नाहीशी झाली. कदाचित माझे शब्द, मावशे आता हे नाव माझ्या हातावरून आणि ह्या नावाची पोरगी माझ्या मनातून कधीच मिटणार नाही, तिच्या मनात रुंजी घालीत असणार. माझी नजर तिच्या काळजाला भिडली असणार. उज्ज्वला माझ्या मनात पिंगा घालू लागली. मी केरू आणि मधूला सोडून गर्दीत तिचा शोध घेण्याचा प्रयत्न केला, पण ती काही दिसली नाही. केरू आणि मधू माझ्या मागं येत होते. मी तिथंच उज्ज्वलाची माहिती काढ काढायचं ठरवलं आणि जत्रेच्या बाहेर पडलो. मोटारसायकल पार्क केलेल्या ठिकाणी आलो आणि घराकडं निघालो. आता तालीम करून तमाशाला जायचं होतं. औंदा हौसा मंजुळाचा एकच फड आला होता.
जत्रेचा शेवटचा दिवस म्हणजे कुस्त्यांचा. पठाण वस्तादाबरोबर आम्ही आखाड्याला गेलो. वस्ताद त्याच्या ज्या शिष्याला खूण करी तो गडी धरायला उठे. केरू अन मधूनं दोन दोन अन मी तीन कुस्त्या मारल्या. मी चौथीला चित झालो. पठाण वस्तादानं मला पुन्हा उठवलं नाही. तीन दिवसानं पेढीची जत्रा फुटली. पालं उठू लागली. दुकानं पांगू लागली. राहुट्या गुंडाळल्या. रहाट पाळणा उस्तरला. जत्रेच्या ठिकाणी धूळ उडू लागली. गावातलं चैतन्य ओसरलं. चार दिवस कॉलेजला सुट्टी होती. जवा जवा हातावरच्या अक्षरांकडं नजर जाई तवा तवा मला उज्ज्वलाची आठवण होई. त्या अक्षरात मला ती दिसे. पाचव्या दिवशी आकुर्डीच्या माझ्या ज्ञान ज्ञानवर्धिनी कॉलेजला गेलो. माझ्या वर्गात मानगौंडीचा दीपक ससाने नावाचा वर्गमित्र होता. खरं तर मी कॉलेजला त्याला भेटायलाच गेलो होतो. अनेकदा मित्रांना विचारलं. दीपक कॉलेजमध्ये दिसलाच नसल्याचं त्यांनी सांगितलं. वाचनालयाच्या बाहेर पडताना तो दिसला. त्याला बळजबरीनं चहा पाजायला कॅन्टीनमध्ये घेऊन गेलो. हातावरची गोंदलेली अक्षरं दाखवीत मी दीपकला म्हणलो, दीप्या, तुझ्या गावातल्या ह्या पोरीला ओळखतोस का? दीपक हातावर गोंदलेली अक्षरं पाहून चमकलाच. आईला उजी, डायरेक्ट तुझ्या हातावर? तो उद्गारला. विचारतो तेवढं सांग, मी म्हणलो. फक्त चहावर? आईला इतका सस्ता वाटतो का तुला मी? चहाच्या कपाकडं बोट करीत तो म्हणला. मग काही गिळायचंय का तुला? मी. अरे सुलतान, दोन बटर सँडविच आणि दोन थम्सअप, चहा कॅन्सल, दीपक वेटरला बोलला. साल्या दीप्या, पक्का लुच्चा आहेस रे तू. रावशा. ते मला बी माहीत आहे, नवीन काय सांगतोस? दीपक म्हणला. अच्छा, okay, come to the point. Suji अन उजी ह्या दोघी बहिणी, म्हणजे सुजाता आणि उज्ज्वला. बापाचं नाव शंकर अन आईचं यमुना. सुजाताचं गेल्याच वर्षी लग्न झालं. तिचा नवरा अमृतनगरच्या झेडपीमध्ये क्लार्क आहे. उजीला एकच अनिल नावाचा भाऊ, सगळ्यात लहान. असेल सातवी आठवीत. उजीच्या लग्नाची सध्या खटपट चालू आहे. अधूनमधून पाहुण्यांची वर्दळ दिसते तिच्या घरी. आमच्या अख्ख्या गावाचं रूप म्हणजे उजी. मात्र बाप लई गरीब. सध्या शंकर तात्या उजीच्या सोयरिकीच्या खटपटीत दिसतोय. उजीला गळाला लावायला मानगौंडीची सारी तरुण फळी पाण्यात फास टाकून बसलीत. पण अजून सगळ्यांचे फास मोकळेच आहेत. तेल लावलेल्या पैलवानासारखी आहे बघ ती. तिचं लग्नाचं जमतंय म्हणल्यावर आमच्या गावातल्या साऱ्या तरण्या पोऱ्यांची हालत खाटकाच्या हातून लांडगानं शेळी पळवून नेत असल्यासारखं झाली. पण तिचं नाव डायरेक्ट तुझ्या हातावर, असं झालं तरी कसं?
दिप्या, तिचं काय झालं ते मला माहीत नाही, पण माझं बरंच काही झालंय. मी म्हणलो. अरे पण तुला ती भेटली कुठं? माझ्या गावात, पेढीच्या म्हसोबाच्या जत्रात. आईच्या गावात, म्हणजे म्हसोबाच पावला म्हण की. पण नेमकं कसं रे? दीपकनं खोदून विचारलं. अरे तिच्यावर नजर पडली आणि सारंच विसरलो लेका. योगायोगानं रहाट पाळण्यात बी आम्ही एकाच पाळण्यात आलो. डोकाच डोकंच कामातून गेलं बघ. म्हणलं तिची सारी माहिती देणारा आता तूच एक आहेस. वेटरनं दोन बटर सँडविच आणि दोन थम्सअप टेबलवर आणून ठेवलं. सँडविच खाताना गप्पा सुरू होत्या. उजी हाय लय बोलकी, पण शिंदळ नाही. गरीब घरची आणि आबदार हाय. दोन वर्षापूर्वी दहावी पास केली तिनं सेकंड क्लासनं. पण घरची परिस्थिती बरी नसल्यामुळं पुढच्या शिक्षणावर पाणी सोडून बिचारीला घरीच बसावं लागलं. गोटेवाडीच्या एका बारावी नापास मुलाबरोबर तिचं जमणार असं उडतं उडतं कळलंय. कदाचित एवढ्या पंधरा दिवसात साखरपुडा पण होईल. शंकर तात्या आणि यमुनाबाई मिळेल ती मोलमजुरी करून घर चालवत्यात. आबदार माणसं आहेत, हातावरची पोटं आहेत. उजीला मात्र ते कुठं कामाला जाऊन देत नाही. एकदा लग्न झालं की सारं आयुष्य धुपायचं असतं बाईच्या जातीला. दीपकनं खुलासा केला. गोटेवाडीच्या त्या पोराचं नावबीव काही कळलंय? मी विचारलं. काय त्याला जाऊन भेटणार आहेस व्हय? थम्सअप पीत दीपकने विचारलं. नाही रे, असंच विचारतो, माहीत असावं म्हणून. मी म्हणलो. मात्र मनात बेत आखीत होतो. दीप्याच्या बोलण्यानं चित्त थाऱ्यावर राहिलं नव्हतं. वसंत गोटे, मारुती गोटेचं एकुलतं एक पोरगं. आणखी काही? चल निघूया. आभार आणि गुड लक. थम्सअपची रिकामी बाटली जरा जोरानं टेबलावर ठेवत दीपक म्हणला आणि आम्ही दोघे कॉलेजच्या कॅन्टीन बाहेर पडलो. मी बाईकला किक मारली, आकुर्डीच्या बसस्टँडवर आलो, एम्प्लॉयमेंट एक्सचेंज घेतला आणि पेढीच्या वाटेला लागलो.